सरोदे नी शिंदे गटावर गंभीर आरोप केले आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत गुवाहाटीला गेलेल्या दोन आमदारांना मारहाण झाली होती आमदारांनी हॉटेलमध्ये एअर विनयभंग करण्याचा प्रयत्न केला होता असे गंभीर आरोप सरोदे यांनी केले तर सरोदे हा उबाठा गटाचा नवा पोपट असल्याचं प्रत्युत्तर शिंदे गटानं दिलेलं आहे प्रचंड त्यानंतर आणखी मारहाण करण्यात आली या दोन आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी शोधावा त्यांनी गुवाहाटीमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तेव्हा कोणालाही इतर ग्राहकांना इतर कस्टमरला तिथे परवानगी नव्हती परंतु स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन एअर कंपन्यांनी आपले काही रूम्स बुक केलेल्या होत्या आधीपासून त्यांच्याशी त्यांचा वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट झालेला होता जिथे वरच्या मजल्यावर काही एअर हॉस्टेजच राहत होत्या माझा प्रश्न आहे की त्या हॉटेल मधल्या एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी नेले एअर हॉस्टेजचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला सरोदे हा उबाटा गटाला मिळालेला नवीन पोपट आहे आणि याला आता स्वतःची प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही असे आरोप करणं गरजेचे आहे म्हणून ते केलेले आरोप आहे त्या आरोपामध्ये काही तथ्यही नाही आता उभाट्या गटाला अशाच लोकांची आवश्यकता आहे आणि असेच लोक त्यांच्याकडे आता भरती जी सुरू आहे त्या अशा लोकांची उठा आरोप करा प्रसिद्धी मिळवा आणि आमच्या पक्षाचं नाव घ्या ही जी लाचारी या लोकांनी पत्करली ना या लाचारीमुळे हा पक्ष खड्ड